श्री क्षेत्र पारेगाव ते श्री क्षेत्र पैठण पायी दिंडी सोहळ्याचे 50वे वर्ष पूर्ण. एकूण 150 किलोमीटरचा पायी प्रवास. दिनांक 1/4/2024 रोजी पैठण तालुका, जिल्हा औरंगाबाद येथे संत एकनाथ महाराज यांच्या नाथषष्ठी सोहळ्यानिमित्त गेल्या 49 वर्षापासून हरिभक्त परायण कैलासवासी विठ्ठल तात्या खिलारे यांनी सुरू केलेल्या पारेगाव ते पैठण या दिंडी सोहळ्यास आज 50 वर्ष पूर्ण झाली आहेत. वैकुंठवासी हरिभक्त परायण विठ्ठल ताते यांच्या निधनानंतर त्यांचे सुपुत्र श्री जनार्दन विठ्ठल खिलारे हे गेल्या 7 ते 8 वर्षापासून दिंडीचं नेतृत्व करत आहेत. दिंडीचे यावर्षीचे प्रस्थान पारेगाव येथून दिनांक रविवार दिनांक 23/3/2024 रोजी झालं असून यानंतर एकूण 150 किलोमीटरचा पायी चालत कडक उन्हाची तमा न बाळगता नाथभजनाच्या जयघोष करत आणि टाळ मृदुंगाच्या तालावर ठेका घेत असा 8 दिवसांचा मुक्काम करत दिंडी सोहळा नाथषष्ठीच्या दिवशी पैठण येथे पोहोचणार आहे. सर्व पारेगाव तथा दिंडीत सामील ग्रामस्थांनी यावेळेस दिंडीत मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला आहे, अशी माहिती दिंडीचे व्यवस्थापक हरिभक्त परायण बापू महाराज पोटे, केशव ढगे, दौलत सुरासे यांनी दिली. Star 2 Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.